पाच वर्ष अगदी प्रामाणिक नगरपालिकेमध्ये कामकाज केलं.
हम्म.
टक्केवारीचा तर विषय सोडा, पण नगराध्यक्षाला जी गाडी, डिझेल वगैरे भेटतं ते आम्ही एक रुपयाचं डिझेल घेतलं नाही. म्हणजे आमचं माने परिवार जे आहे ते गरिबीतूनच वर आलेलं आहे आणि घरामध्ये संस्कृत संस्कृती आहे की साधं राहणे, लय दिख म्हणजे दिखावा न करणे, सिंपल राहणे आणि गरिबीतून लहानाचा मोठा चालू आहे, साधं राहायलाच आवडतं.
हम्म. हम्म.
राजकीय वातावरण बघितलं सांगोला शहर तालुक्यात तर लोक मान्यच करायला लागलेत की आपण चूक केली, बापूसारखा चांगला आमदार आपण गमावला.
हम्म.
की ही युतीच लोकांना आवडली नाही. पालकमंत्र्यांनी येऊन मध्यस्थी करून वेगवेगळ्या घडामोडी ज्या घडल्या ते सांगोलकरांना मान्य नाही. काही निवडणुका सोडल्या तर बापू हे कायम स्वतंत्र म्हणूनच लढलेले आहे आणि बापूंचा एक सांगोला शहर तालुक्यामध्ये जबरदस्त असा मानणारा गट आहे. ईदगाह मैदान घ्या, इमारत तर उभी आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याचं सुशोभीकरण असू द्या, भुयारी गटारीसाठी जो निधी आणलाय त्याचं काम चालू आहे, प्रशासकीय इमारतीचं काम चालू आहे. शेतकरी कामगार पक्षाचा काही गट भाजपमध्ये प्रवेश केला गेला आणि त्यानंतर दीपक आबा पण भाजप प्रवेश करणार आहेत अशा सांगोल्यामध्ये चर्चा झाली. ए बी फॉर्मवर भाजप लढते, खालचे जे उमेदवार आहेत ते आघाडी म्हणूनच लढत आहेत, परंतु आमच्या शिवसेना पक्षाचे तेवीसच्या तेवीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असे चोवीस ही उमेदवार हे धनुष्यबाण चिन्हावर लढत आहेत.
बर बर. नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगोला नगरपालिकेची मोठी चर्चा होते आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं इथं भारतीय जनता पार्टीनं वेगवेगळ्या पद्धतीच्या आघाड्या करत इथं शिंदे सेनेचे माजी आमदार असलेल्या शहाजी बापू पाटील यांना एकटे पाडले, त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रामध्ये शहाजी बापू विरुद्ध भारतीय जनता पार्टी आणि इतर सगळे अशा पद्धतीचा जो सत्ता संघर्ष इथं रंगवला जातोय. आणि हे सगळं असलं तरी त्यामध्ये दुसऱ्या बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी मी शहाजी बापूंना एकटे पडू देणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली आहे. हे सगळं राजकारण जरी सुरू असलं तरी सांगोल्यातल्या लोकांचं देखील याबद्दल काय तर म्हणणं आहे. सांगोल्याचे नगराध्यक्ष होऊ पाहणाऱ्या उमेदवारांचं देखील याबद्दलच्या काय तर प्रतिक्रिया म्हणणं असणार आहे. आणि तेच जाणून घेण्यासाठी मी आता शहाजी बापू यांचा गट असलेल्या शिवसेनेचे उमेदवार असलेल्या आनंद भाऊ माने यांच्या कार्यालयामध्ये त्यांच्यासोबतच बसलोय. भाऊ, पहिले तर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर सांगोलची ही निवडणूक सांगोलची राहिलेली नाही, तिला खरं तर राज्याचं स्वरूप आले. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी असेल किंवा पालकमंत्र्यांनी ज्या वेळेला हस्तक्षेप करतो, तुमचं सांगोलाच नाही तर पलीकडे पंढरपूरपासून अनेक भागांमध्ये यावेळेला पालकमंत्र्यांनी हस्तक्षेप केले.
हो,
आणि मग हे सगळं करत असताना इथं युती असताना ज्या पद्धतीनं ही फाटाफूट झाली आणि मग ऐन टायमाला उमेदवार मिळत नाही तर तो शेतकरी कामगार पक्षाचा आयात करून त्याला एका तासामध्ये इथं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं जे नाट्य घडलं, हे सगळं बघत असताना, कारण मला पुढं अर्थातच तुम्हाला सांगोल्याच्या विजनबद्दल बोलायचं आहे, परंतु हा पहिला राजकीय प्रश्न संपू आणि मग आपण पुढे जाऊ की हे हे कसं आहे नेमकं. ह्याच्यामध्ये आता जर शहाजी बापू विरुद्ध सगळे असा सामना असला, अर्थात गेल्या वेळची पण निवडणूक अशीच झाली आहे, शहाजी बापू विरुद्ध सगळ्यांनी तुमच्या घरच्या अशा पद्धतीची निवडणूक होती, तर आज ह्याचा स्टेटस काय वाटतो ह्या निवडणुकीचा उमेदवार म्हणून?
ज्यावेळेस निवड निवडणूक आयोगाने नगरपालिके न सर्व महाराष्ट्रातल्या नगरपालिकेच्या निवडणुका घोषित केल्या आणि ज्या टप्प्याटप्प्यानं त्याचे कार्यक्रम राबवले, अगदी आताच्या शेवटच्या एक दहा पंधरा दिवसात ज्यावेळेस नगरपालिकेला आरक्षण पडलं नगराध्यक्षाचं की ओबीसी सर्वसाधारण म्हणजे पुरुषही चालेल आणि महिलाही, त्यावेळेस बापूंनी प्रथमतः माझ्याशी चर्चा केली की निवडणुकीच्या संदर्भात.
बर, नाही
मग ते म्हणले आपली युती वगैरे करून कसं नियोजन लावायचं. तर बापू काय म्हणाले, पाठीमागच्या वेळेस नगराध्यक्ष हा आपला होता, भाजप आपले जेवढे सहकारी मित्र असतील त्यांना बरोबर घेऊन जाऊ, परंतु नगराध्यक्षपद ही उमेदवारी आपल्याकडे राहील.
बरोबर,
आणि त्या पद्धतीनं माझे आमदार दीपक आबा साळुंके पाटील अशा स्थानिक नेत्यांबरोबर ह्या चर्चा बापूंच्या चालू होत्या. परंतु अचानक शेतकरी कामगार पक्षाचा काही गट भाजपमध्ये प्रवेश केला गेला आणि त्यानंतर दीपक आबा पण भाजप प्रवेश करणार आहेत अशा सांगोल्यामध्ये चर्चा झाल्या आणि त्या चर्चेनंतर थोडीशी शहरातल्या राजकारणाला कलाटणी भेटली आणि त्यांचे संपर्क वाढत चालले. भाजप पक्षांनाही नगराध्यक्ष पदच हवं होतं आणि बापूंचंही म्हणणं होतं की नगराध्यक्षपद मागीलही आमचं आहे आणि चालूही आम्हालाच हवं आहे, खालच्या एक दोन एक दोन जाग्यामध्ये आम्ही ॲडजस्टमेंट करू, पण नगराध्यक्षपद हा आमच्याकडेच पाहिजे.
हम्म कॉम्प्रोमाइज,
मग त्यामध्ये बापू अगदी शेवटपर्यंत नगराध्यक्ष आमच्याकडंच आमचाच आहे आणि आमच्याकडेच राहील ह्याच्यावरती ठाम राहिले. परंतु भाजपला ते काय मान्य झालं नाही आणि भाजपला उमे उमेदवारी चाचपणी करत असताना तसं आपण शहराचं राजकारण बघितलं तर भाजपचे जे उमेदवार आहेत मारुती आबा बनकर, ते मूळ म्हणजे अगदी हाडामासाचे म्हणलं तर आमदार साहेबांचे शेतकरी कामगार पक्षाचे बऱ्याच दिवसापासून त्यांचा भाजप प्रवेश भाजप प्रवेश होणार हा ह्या चर्चा सांगोल्यामध्ये होत्याच.
हम्म हम्म बर
परंतु ज्यावेळेस त्यांचा काही गट म्हणजे बाळासाहेब एरंडे म्हणून शेतकरी कामगार पक्षातनं ज्यावेळेस भाजपमध्ये गेले त्यावेळेसच चर्चा होत्या की मारुती आबा पण प्रवेश करतील, पण तसं काही त्यांनी अचानक प्र म्हणजे प्रवेश केला नव्हता.
बर हम्म हम्म
परंतु निवडणुका लागल्यानंतर शेतकरी कामगार पक्षानं आदरणीय मारुती आबांचं नाव घोषित केल्यानंतर ही आणि ही जरा सूत्र म्हणजे बदलले आणि त्यात विधानसभेला काय भाजपने मदत केली शेकापला, त्या मदतीचा फायदा घेऊन त्यांनी शेकापला जबरदस्त आज लोकांमध्ये चर्चा आहे की बळजबरीने त्यांना पाठिंबा भाजपला देण्यास भाग पाडला आहे आणि त्यांचाच उमेदवार शेतकरी कामगार पक्षानं जो उमेदवार घोषित केला त्यांनाच भाजपकडून उमेदवारी मिळाली.
बर बर
तसं पाहिलं तर फक्त नगराध्यक्ष पदच हे ए बी फॉर्मवर भाजप लढते, खालचे जे उमेदवार आहेत ते आघाडी म्हणूनच लढत आहेत.
बर बर
परंतु आमच्या शिवसेना पक्षाचे तेवीसच्या तेवीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असे चोवीसही उमेदवार हे धनुष्यबाण चिन्हावर लढत आहेत.
बर
आणि राहिला विषय बापूंना एकटं पाडायचा, हा गेले पंचवीस वर्ष पाहिलं तर आमदार साहेब कधी कधी बापूला असं म्हणजे सामावून घेऊन चर्चा करून त्यातून मार्ग काढून बरेच काही निर्णय घेत होते. काही निवडणुका सोडल्या तर बापू हे कायम स्वतंत्र म्हणूनच लढलेले आहे आणि बापूंचा एक सांगोला शहर तालुक्यामध्ये जबरदस्त असा मानणारा गट आहे.
हम्म हम्म हम्म.
आता ह्याने ज्या युत्या वगैरे केलेत त्या सांगोला शहरवासियांना आवडल्या नाहीत.
बर बर आता खरं तर तुमची सत्ता या अगोदर पण होती, अर्थात मध्ये अडीच तीन वर्ष हे जे प्रशासन होतं त्याच्यामध्ये पण शहाजी बापूंना ज्यावेळेला मी भेटलो त्यावेळेला त्यांनी सांगितलं त्यांच्या बोलण्यामध्ये की इथं त्यानंतर देखील मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाली आणि कधी नव्हे तो दोनशे कोटी रुपयांचा निधी हा इथं आला. हा दोनशे कोटी रुपयांचा निधी हा फसवा आकडा आहे का मैदानावर तसं काय झालं?
आता आता झालेल्या सभेत बापूने आम्ही रफिक भाईंनी अगदी वाचून दाखवलं आहे. आता तुम्ही ईदगाह मैदान घ्या, इमारत तर उभी आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याचं सुशोभीकरण असू द्या, तिथं बघा जाऊन काम पूर्ण झालेलं आहे.
हम्म
भुयारी गटारीसाठी जो निधी आणलाय त्याचं काम चालू आहे. यांचं जे म्हणणं आहे कागदोपत्री शासकीय इमारतीचं काम चालू आहे, काही कामं पूर्ण आहेत, काही कामं चालू परिस्थितीत आहेत आणि काहींना वर्क ऑर्डर देऊन कामं प्रत्यक्षात चालू होतील.
हम्म हम्म हम्म
बरीच कामं आहेत आणि विरोधकांना तेवढंच काम आहे की विकास नुसता कागदावरच दिसतो,
हम्म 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 हम्म
जनतेला माहीत आहे काय कामं झालेत काय नाही.
तिथनं मागं शहराचा विकास होता. या ह्या ह्या बापूंची जी आत्ताची तुमची टर्म झाली तुमच्या घरच्यांची, त्याच्या अगोदर शहराची परिस्थिती आणि आत्ता शहराची परिस्थिती असं ठळक जाणवेल असं काय मत आहे तुमच्या?
तसं पाहिलं तर सांगोला तालुक्याचं राजकारण हे दोन व्यक्तींच्या भोवतीच फिरत आलेलं आहे.
हम्म
एक आमचे म्हणजे गण साहेब गणपतराव देशमुख साहेब आणि शहाजीबापू पाटील ह्या दोन व्यक्तीच्या भोवतीच सांगोला तालुक्याचं राजकारण फिरत आले. त्यानंतर दोन हजार साली माझे आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांची एंट्री झाली.
हम्म.
तेव्हापासून दोन हजार सहाची निवडणूक सोडली तर ही आमदार साहेबांनी सगळ्यांना एक करूनच निवडणुका लढवलेल्या आहेत. ते तसं वीस वर्षाच्या वीस वर्षाच्या फरकानं त्यावेळेस आम्ही लहान असेल, पण बदल तर खूप झालेलाच आहे आणि हे मिळून केलेलं आहे त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता मला सांगा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठेतरी ज्या पद्धतीचे प्रेशर करून इथं राजकारण केलं जातंय, सांगोलकरांच्या काय प्रतिक्रिया तुम्ही जेव्हा मैदानावर जाता तेव्हा?
आमच्या कानापर्यंत हे जे तर प्रतिक्रिया की ही युतीच लोकांना आवडली नाही आणि पालकमंत्र्यांनी येऊन मध्यस्थी करून वेगवेगळ्या घडामोडी ज्या घडल्या ते सांगोलकरांना मान्य नाही.
बर बर खरं तर आता आनंद भाऊंच्याकडे ही दुसऱ्या वेळची उमेदवारी येते घरामध्ये, पण आनंद भाऊंची जर पर्सनॅलिटी बघितली तर अतिशय साधी, सामान्य माणूस, एखादा कार्यकर्ता असावा असे आहे का?
हा
तुम्हाला असं भरजरी कपडे घालावी, जरा पुढारपण करावं, लगेच काहीतरी वेगळं करावं असं वाटत नाही?
म्हणजे आमचं माने परिवार जे आहे ते गरिबीतूनच वर आलेलं आहे आणि घरामध्ये संस्कृत संस्कृती आहे की साधं राहणे, लय दिख म्हणजे दिखावा न करणे, सिंपल राहणे आणि गरिबीतून लहानाचा मोठा चालू आहे, साधं राहायलाच आवडतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये बघितलं तर बापूंच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बापूंवर टक्केवारीचे आरोप झाले, त्यातून त्यांचा पराभव वगैरे सगळ्या गोष्टी आल्या. आनंद भावांवर भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये कोण बोलत नाही, काय केलं आनंद?
आम्ही पाच वर्ष अगदी प्रामाणिक नगरपालिकेमध्ये कामकाज केलं.
हम्म.
टक्केवारीचा तर विषय सोडा, पण नगराध्यक्षाला जी गाडी, डिझेल वगैरे भेटतं ते आम्ही एक रुपयाचं डिझेल घेतलं नाही.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस मिटिंगात मिटिंगमध्ये त्यांचा भत्ता मिळतो ते भत्ते साठवून आम्ही आठ मार्च आमच्या घरचे आठ मार्चला महिला दिन दिनानिमित्त ज्या नगरपालिकेमध्ये साफसफाई कर्म महिला कर्मचारी आहेत त्यांना साडी त्यांच्या प्रपंचासाठी ते सुद्धा पैसे आम्ही अशा कार्यक्रमाला वापरले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग आता हे सगळं करत असताना उद्या पुन्हा काही नवीन विकासाचं विजन द्यायचं तर काय सध्या अपील करताय तुम्ही पब्लिकमध्ये जाऊन, लोकांना काय म्हणताय?
सध्या सांगोला शहरामध्ये प्रामुख्यानं जे भुयारी गटार योजनेसाठी रस्ते उकरले गेलेले आहेत त्या धुळीचा त्रास वगैरे लोकांना खूप होतोय. तर लोक जनतेने जनतेच्या म्हणजे त्या गोष्टीला खूप त्रास व्हायला लागला आहे. तर आजच झालेल्या सभेमध्ये आमचे लाडके उपमुख्यमंत्री आमचे नेते शिंदे साहेबांनी ऐंशी कोटीचा निधी जाहीरच केलेला आहे आणि त्यातून लवकरात लवकर सांगोला शहरवासियांसाठी चांगले डांबरीकरण रस्ते व्हावेत हा पहिला माझा प्रयत्न असेल.
हम्म, हम्म. नाही, खरं तर आता हे विकास काम सुरू असताना रस्त्याची कामं, रस्त्याच्या कामातनं ही धूळ ही लोक इथं आता ॲक्सेप्ट करतील कदाचित, पण हे सगळं होताना कुठंतरी एक सूर ज्यावेळा आम्ही मैदानावर काम करतो त्यावेळेला हा जाणवतोय की ज्या पद्धतीने इथं मागच्या अनेक वर्षापासून विकास कामाच्या संदर्भातल्या अडचणी होत्या आणि शहाजी बापू आल्यामुळं आणि ते कदाचित उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांचे लाडके असल्यामुळं जो निधींचा ओघ इथं आला तसा निधी पुन्हाही नाही, त्याच्या अगोदर देखील नव्हता. तर हे काय लोकांना पश्चाताप होतो, लोक काय बोलतात की आपली चूक झाली जनतेची, की बापूंना ठेवायला रिपीट करायला पाहिजे होतं, काय वाटतं?
आता जर जर राजकीय वातावरण बघितलं सांगोला शहर तालुक्यात तर लोक मान्यच करायला लागलेत की आपण चूक केली, बापूसारखा चांगला आमदार आपण गमावला, चूक झाली असं जाणवतं वर्षभरातच.
हम्म.
कारण वर्ष वर्ष होऊन गेले तरी कुठ कोणत्याही प्रकारचं भूमिपूजनाचं काम नाही झालं, निधी नाही.
हम्म.
आणि पाठीमागच्या दहा पंधरा दिवसात म्हणतात की ऐंशी कोटीचा निधी दिलता, परंतु चालू आमदार बाबासाहेब देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश न केल्यामुळे त्यांनी तो निधी रोखून ठेवला आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. कसं बघताय ह्या सगळ्या, कुठं जायला वाटतं? एवढ्या वर्ष तुम्ही राजकारणामध्ये काम करताय, तुमच्यासारख्या माणसाकडून ह्या अपेक्षा आणि आशा आहेत, कारण मी नगराध्यक्ष पदाचा एवढा असा साधा कपड्यातला उमेदवार बघितला नव्हता. म्हणजे अगदी अगदी सांगायचं झालं तर जरा गल्लीतल्या नगरसेवक पदाला उभा राहायचं म्हणलं तर पण एक वर्षभरच काहीतरी विकून का होईना पण तो एक थाट ताल सगळा असतो आणि इथं ही अशा पद्धतीची साधी राहणे म्हणून न राहून एक वैचारिक प्रश्न विचारायचा की हे जे भारतीय जनता पार्टीत चाललंय किंवा हे एकूण जी तू माझ्याकडे आला तरच निधी किंवा विरोधी आमदाराला निधीच द्यायचा नाही किंवा हे जे एकूण जे दबावाचं राजकारण चालू आहे, याचा इथल्या लोकांच्या जीवनावर काय परिणाम होतो असं वाटतं आनंद?
हम्म. हम्म. नक्कीच म्हणजे लोक विचार करतात. आता आमचे नेते बापूंनी आजारी असताना सुद्धा खासदार साहेब निंबाळकरांचा प्रचार करण्यासाठी प्रयत्न केला.
हम्म.
आम्ही नगराध्यक्ष असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसला निंबाळकर साहेबांचा युती धर्म पाळून घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे.
हम्म. हम्म.
निंबाळकर साहेब मला असे नावानिशी ओळखतात, त्यांचा एवढा प्रचार केला आहे की आम्ही कायम युती धर्म पाळलेला आहे.
हम्म.
आमचे शहाजी बापू असू द्या, शहाजी बापूंची आमची टीम नगरसेवक असू द्या, आमच्या टीममधले नगराध्यक्ष असू द्या, आम्ही आतापर्यंत काम हे प्रामाणिकच युती म्हणून जपलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
परंतु आताच्या ज्या घडामोडी राजकीय होतात ते भाजप पक्षाच्या खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत की महाराष्ट्रामध्ये आपले नगराध्यक्ष सगळ्यात जास्त निवडून आले पाहिजे.
हम्म.
तर आपल्याला लगेच जाणवतं की नगराध्यक्षाचा फक्त उमेदवार त्यांचा ए बी फॉर्मच आहे, खालचे उमेदवार एकही ए बी फॉर्म म्हणजे नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की ते नगराध्यक्षपद जास्त निवडून आणण्यासाठी उतावळ झालेले आहेत. त्यांना महाराष्ट्रामध्ये एक नंबर पक्ष दा आम्ही आहोत हे दाखवून द्यायचं आहे. परंतु त्यांना पक्षामध्ये युतीमध्ये आणायला आमच्या उपमुख्यमंत्र्यांची त्या काळी मुख्यमंत्री होते, त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
हम्म.
तर ते कदाचित ते योगदान विसरले असतील.
खरं तर दोन प्रश्न विचारायचे होते मला की एकूण जेव्हा नगराध्यक्ष निवडून येतो त्यावेळेला मागच्या वेळेचा तुमचा अनुभव होता की खालचे नगरसेवक आपल्या विचाराचे नसणं वगैरे, हा सेकंड प्रश्न आहे, हा तुम्ही लक्षात ठेवा जर मी विसरलो होतो. परंतु त्याच्या आधी तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतलं, खरं तर त्यांचं इथं सांगोला आणि शहाजी बापू हे शिंदे साहेबांसाठी मुख्यमंत्री असतानाही आताही ते अगदी लाडकं व्यक्तिमत्व आहे. त्यांची स्वभाव, त्यांची भाषणशैली, त्यांचा प्रामाणिकपणा आहे शहाजी बापूंच्या बोलण्यामध्ये आणि सरळ जे असेल ते बिनधास्त बोलणारा माणूस म्हणून त्यांची ती ओळख आहे. अशा अशा ती ओळख बापूंची. त्यामुळे ते जे उपमुख्यमंत्री आहेत ते खरं तर त्यांचा चेहरा दाखवूनच महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या निवडणुका लढवल्या गेल्या होत्या आणि ती मतं मिळाली होती. कारण मला वाटतं की ज्यावेळेला ते एकूण आरक्षणाच्या संदर्भातले वातावरण दोन्ही बाजूने होतं, धनगर असेल मराठा समाजाचं आरक्षणाचं वातावरण असेल, त्यातून एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा पुढं करूनच, कारण फडणवीसांचा चेहरा या निवडणुकीत पुढे केला असता तर कदाचित आत्ता जे मताधिक्य त्यांना मिळाले ते मिळालं नसतं, तर ते वापर करून घेतला तुमच्या नेत्याने असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच वापर करून घेतला बी जे पीने आमच्या शहाजी बापूंचा आणि महाराष्ट्र या लेवलवरून शिंदे साहेबांचा.
हम्म हम्म हम्म
ह्या मोठ्या खूप मोठं राजकारण आहे, त्यात काय आम्ही लय लक्ष देणार नाही.
कार्यकर्ते आहोत आपण. आता त्याच्यात
आपण छोटे कार्यकर्ते आहोत. आम्हाला जे बापू आमचे नेते काय जबाबदारी देतात, काय सांगतात ते आम्ही प्रामाणिकपणे मार्गी लावतो.
आता त्याच्या अगोदरचा प्रश्न जो मी विचारला की ज्यावेळेला जनतेतून नगराध्यक्षपद अशा पद्धतीने येते आणि नगराध्यक्ष निवडून येतो पण नगरसेवक समजा तेवढ्या संख्येनं आले नाहीत, तर ते जे पुढं गोंधळ होतं की जर वेळा प्रस्तावाला विरोध करायचा, विरोधाला विरोध करायचा, काम करू द्यायचे नाही, ते जे अनेकांना अनुभव आले असेल, तुम्हालाही मागच्या वेळेला अनुभव असलेली चर्चा इथं सांगोल्यामध्ये लोकांनी बोलून दाखवली, तर याच्यासाठीचं आव्हान लोकांना कसं असणार आहे?
हो, खूप मोठा अनुभव आहे. मी लोकांना हेच आव्हान केलं आहे की मला एकट्याला नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं तर पुढं आमचे जे आता जे तेवीस सहकारी आहेत ते खूप चांगले आहेत. ते आम्ही बापूंनी उमेदवारी देताना अगदी व्यवस्थित यांना दिले की जेणेकरून आपल्याला ह्या गोष्टीचा आडफाटा येऊ नये.
हम्म.
तर मला विश्वास आहे की लोक ह्यावेळेस तशी माग मागच्यासारखी चूक करणार नाहीत. तर आमच्या पॅनलला भरभरून ते मतदान रूपे म्हणजे ताकद देतील.
खरं तर सांगोला दहशतमुक्त करायचा किंवा भयमुक्त करायचा असा एक ट्रेंड, असा एक आरोप किंवा नॅरेटिव्ह हे बापू ज्या वेळा आमदारकीला उभा होते त्यावेळेला चालवलं गेलं मोठ्या प्रमाणामध्ये.
त्यावेळी मी बापूंशी बोललो बऱ्याच वेळा, तेव्हा त्यांनी त्यांना किती अडचणी आल्या, त्यांच्या गाड्या कुठं कुठं अडवल्या, त्यांना कुठल्या गावात यायची बंदी केली, काचा कुठं फोडल्या गेल्या, मी कसं एकदाही पोलीस स्टेशनला कुणाबद्दल काय सांगायला गेलो, हे बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्यांचे सहकारी म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं की खरंच सांगोल्यात बापूंची दहशत?
हां, तसं अजिबात काय नाही. तुम्हाला सांगतो, गेले वीस पंचवीस तीस वर्षाचं राजकारण बघितलं तर कैलासवासी भाई गणपतराव देशमुख आणि शहाजी बापू ह्या दोघांभोवती फिरलेलं राजकारण आहे आणि ह्यांनी दोघांनीही अशा गोष्टी दादागिरी, गुंडगिरी, जातीय तेढ होणे कधीच होऊ दिले नाहीत.
हम्म. हं, हं.
हां, म्हणजे ह्या सांगोला तालुक्याला आणि शहरला आमदार साहेब गणपतराव देशमुख साहेब आणि शहाजी बापूंचं खूप म्हणजे योगदान आहे.
हम्म, हम्म.
अशा गोष्टी सांगोल्यामध्ये घडतच नाहीत आणि भविष्यात घडणारही नाही. त्या पद्धतीचं वळणच आहे शहर तालुक्यात.
हम्म, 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 हम्म. शेवटचा प्रश्न आहे, उद्या दोन तारखेला मतदान आहे, सांगोलकरांना हात जोडून काय विनंती?
सांगोलकरांना हात जोडून विनंती आहे की आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या पॅनलला विश्वासाने आणि म्हणजे येणाऱ्या सांगोल्याच्या सर सर्वांगीण विकासासाठी सर्व उमेदवारांना धनुष्यबाणाच्या चिन्हा पुढील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावे.
त्याच्या बदल्यात तुम्ही लोकांना काय देणार?
ज्या पद्धतीनं दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये प्रामाणिक काम केले आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला, त्या पद्धतीनंच येणारे पाच वर्ष आम्ही पूर्ण वेळ सांगोला शहरासाठी देऊ आणि शहाजी बापूंच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे साहेबांकडनं भरघोस निधी आणून सांगोला शहरामध्ये राहिलेले उरलेले सुरलेले सगळे कामं मार्गी लावू.
ठीक आहे. साधारण या पद्धतीच्या त्यांच्या प्रतिक्रिया या संपूर्ण सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आहेत. तशी मला वाटतं क वर्गातली ही नगरपालिका आहे आणि छोटंसं असलं तरी कायम चर्चेला येणारं हे भाग आहे किंवा ही नगरपालिका आहे.
हा कवर.
आणि याच्यामध्ये मला आश्चर्याची गोष्ट अशी आहे की मी ज्यावेळेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मुलाखत घ्यायला आलो होतो तेव्हा मला वाटत होतं की कोणतरी एक असा मस्तपैकी कुर्ता घालून, कडक खादीचा शर्ट घालून थाटामध्ये एखादा माणूस बसला असेल, परंतु ज्यावेळेला तुम्हाला बघितलं त्यावेळेला म्हणजे बापूंनी ज्या पद्धतीनं पॅनल डिझाईन केलाय की प्रचंड सर्वसामान्य लोक, तळागाळात काम करणारे लोक, मैदानावरचे लोक, त्याचं एक नेतृत्व तुम्हाला शोभतंय.
हम्म
कारण ज्या पद्धतीनं तुमचं हे राहणीमान आहे, ज्या पद्धतीने तुमची भाषा शैली आहे, अतिशय सभ्य बोलताय तुम्ही, डिसेंट बोलताय, कुठेही मांडणीमध्ये आक्रस्ताळपणा नाही, आगाऊपणा नाही किंवा तिरकस बोलणं नाही.
हम्म
तर मला वाटतं कदाचित ही आपली ह्या भागाची ओळख देखील आहे. सांगोल्याची माणसं ह्या टाईपचे देखील राहतात आणि तुम्ही त्या सगळ्या सांगोलकरांचं नेतृत्व करत आहात. जे व्हिजन तुम्ही लोकांपुढे मांडताय त्याला लोक कसं अपील करतायत आणि दोन तारखेला काय करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु शहाजी बापूंच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीने हा पॅनल उभा राहिलाय आणि त्याची सांगोल्याची चर्चा आहे की शहाजी बापूंना एकटं पाडण्यात आलं, हे खरं असलं तरी या गटाला भीती का नाही, तर दोन हजार सोळाची जी निवडणूक झाली तिथे यांच्या सौभाग्यवतीच होत्या नगराध्यक्ष म्हणून. तिथं देखील पलीकडच्या बाजूला शेतकरी कामगार पक्ष म्हणून त्यावेळेला भाई गणपतराव देशमुख, दीपक आबा आणि झपके सर हीच पद्धतीची आघाडी मला वाटतं पलीकडे देखील होती आणि अलीकडे पुन्हा सेम शहाजी बापू होते. त्यामुळं हे सगळं चित्र असंच होतं. त्यामुळे जे काही एक भीतीचं वातावरण तयार केलं जातं की बापूंना एकटं पाडले म्हणजे भारतीय जनता पार्टी जिंकणार आहे, तर तशी परिस्थिती अजिबात सुद्धा नाही. मागच्या वेळेला असं असून देखील हीच मंडळी सगळी जिंकली होती. उलट पक्षी भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने हस्तक्षेप केलेत, पालकमंत्र्यांनी ज्या पद्धतीचे हस्तक्षेप केलेत, ते लोकांना फार रुजल्याचं आणि रुचल्याचं चित्र मैदानावर बघायला मिळत नाही. इथला मुस्लिम समाज, मी कालच त्याच्या संदर्भाने एक व्हिडिओ केला ईदगाह मैदानामधला, तो पूर्ण ताकदीने ह्या सगळ्यांच्या सोबत उभा आहे. इतर सर्व समाजामध्ये, कारण ह्या लोकांकडे जर बघितलं आणि इथं जर विकासाचा जर डिझाईन बघितली तर इथं सुरू झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे असतील, छत्रपती शिवरायांच्या पुतळे सुशोभीकरण असेल, इथं जे काही सामूहिक सर्व कार्यालय एकाच ठिकाणी आणण्याची बिल्डिंग जवळपास पूर्ण झाली ते असेल, शॉपिंग मॉल असतील, अंडरग्राऊंड गटारे असतील, रस्त्याची कामं आहेत, ती प्रांजल कबुरे की रस्त्याची कामं सुरू असल्यामुळे धूळ उडते आणि त्याचा लोकांना त्रास होतोय. म्हणजे ह्या प्रश्नांची जाणीव असलेली ही सगळी माणसं आहेत, ह्यांना उद्या लोक कशा पद्धतीने अप्रोच करतायत, का विरोधकांनी ज्या पद्धतीचं राजकारण यांच्या विरोधकांनी आपल्या नाही सुरू केलंय त्यातून लोक दबावाला बळी पडतायत का किंवा आमिषाला बळी पडतायत का, ह्यांच्या प्रचाराला बळी पडतात, हे तर दोन तीन तारखेच्या निकालातून कळेल. परंतु तुर्तास तरी सांगोल्यामध्ये शांती प्रस्थापित असली पाहिजे, कारण सांगोल्याला जो राजकारणाचा वारसा आहे त्याच्यामध्ये भाई गणपतराव देशमुख आणि शहाजी बापू ही प्रतिस्पर्धी माणसं कायम एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आली, परंतु ती कधी वैयक्तिक एकमेकांबद्दल बोलली नाही, ती वैयक्तिक त्यांनी द्वेष केला नाही. ज्या वेळेला सांगोल्यासाठी एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेला दोघांनी संगनमताने तो निर्णय घेतला. निवडणुका एकमेकांच्या विरोधात लढवून देखील अपशब्द वापरले नाही आणि ही सांगोल्याची जी काय वैशिष्ट्य ब्युटी आहे तीच कुठेतरी आनंद भाऊ देखील घेताना दिसतात, कारण कुठेही कुणावर टीका नाही, कधी कुणाबद्दल विरोधकांवर वाईट शब्द नाही, कुणावरही कसले गंभीर आरोप नाही. मी काय करू शकतो, मी काय करणार आहे, आम्ही काय केलं, हा सोपा मार्ग त्यांनी खरं तर विकासाचा आपल्यासमोर आपल्या या मुलाखतीमध्ये मांडला. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, उद्या तुमच्या हातून यश आलं तर सांगोले सेवा आणखी चांगली करूया. शुभेच्छा सहित धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.